नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. हा इंट्रो माझा जुना झालेला आहे आणि मी कायम विसरतो नवीनवाला इंट्रो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर काल तुम्ही बघितलं तर आपण lalbaugवरून आपले गणपती बाप्पा घरी आणले, त्यांची स्थापना केली आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवी मुंबईमधल्या पनवेलमधले बेस्ट 3 गणपती बाप्पा दाखवणार आहे, ज्यामध्ये कोणाची स्थापना खूप वर्षापूर्वी झाली असेल तर कोणी नवसाला पावणारा असेल, तर त्यातल्या त्यात कोणी डेकोरेशनमध्ये बाजी मारलेली असेल. चला तर मग आपण आपल्या लिस्टमधल्या पहिल्या गणपती बाप्पाकडे जाऊया. तर घरून आम्ही नुकतंच निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि लगेच आम्हाला ब्रेक घ्यावा लागला. त्याचं कारण बघताच आहे तुम्ही. आतापर्यंत अर्धा ते पाऊण तास झाला आणि अजून देखील आम्ही इथे असं अडकून उभं आहे. आता माहीत नाही की अजून किती वेळा आम्हाला असंच थांबावं लागणार आहे. तर बाय the way, आम्हाला वाटलं की नुसतं पाऊस पडतोय म्हणून आम्ही आडोशाला थांबलो होतो, पण हा पाऊस नाही तर हा मुसळधार पाऊस इथे पडायला लागलेला आहे आणि त्यासाठी आम्ही आता मग चायनीज सेंटरला येऊन बसलोय गरमागरम सूप प्यायला आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर आजचा जो प्लॅन होता गणपती बाप्पा बघायला जायचा तो आता स्किप करून आम्ही आता उद्या जाणार आहोत. सो आता भेटू डिरेक्टली उद्या. तर सध्या ना मुंबई आणि नवी मुंबईमध्ये इतका पाऊस पडतोय की आपल्याला 2 दिवस कुठे बाहेर जाताच नाही आलं. जे आपण गणपती बाप्पा बघायला जाणार होतो तेव्हा जो पाऊस चालू झाला ना, आज हा तिसरा दिवस आहे, तर 2 दिवस त्यामध्ये गेले. तर तेव्हापासून इतका पाऊस पडतोय, मध्ये थोड्या वेळेसाठी उघडतोय पण कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि त्यामुळेच आपल्याला कुठे बाहेर जाता आलं नाही. आता भिजत जर जायचं म्हटलं तर सध्या मला भिजून आजारी पडायचं नाही आहे, कारण सध्या माझ्या या सगळ्या गोळ्या चालू आहेत, ब्लड थिनर वगैरे. त्यामध्ये जर मी आजारी पडलो आणि बाहेरच्या जर गोळ्या खायच्या म्हटल्या तर मला डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की बाहेरच्या कोणत्याही गोळ्या तुला खायच्या नाही आहेत. त्यामुळे मी सध्या भिजणं अवॉइड करतोय, आजारी पडणंच अवॉइड करतोय. त्यामुळे त्या पद्धतीनं मी माझी लाईफस्टाईल बनवलेली आहे की नाही बाबा आजारी आपल्याला नाही पडायचं. तर ठरल्याप्रमाणे आपण बाहेरचे गणपती बाप्पा बघायला जाणार होतो, पण सध्या पाऊस पडत असल्यामुळे आपण तो प्लॅन कॅन्सल केला. पण आता आपण जाऊया प्रतीक्षेच्या घरी बसवलेल्या गणपती बाप्पाची आरती करायला. तर आपण आलोय आता इथे आरती करायला. तर गेल्या व्हिडिओमध्ये बाप्पांची मूर्ती तुम्हाला खूप जास्त आवडली, पण बऱ्याच लोकांनी जर बघितली नसेल बाप्पांची मूर्ती तर आता आरती झाल्यावरती मी तुम्हाला आपले गणपती बाप्पा दाखवून देतो.
आरती करून आपण आलो आत्ता आणि आरती करून येताना म्हणजे वरती येताना एक मांजर आहे, मांजराचं पिल्लं छोटंसं, ते पायात खूप जास्त घुटमळत होतं. याचा अर्थ त्याला खूप जास्त भूक लागली. कुठून ते मांजर आले काय माहीत नाही आपल्याला, बट आता दिसतंय आपल्याला समोर ते उपाशी आहे आणि ते तसं बघणं देखील बरोबर नाही वाटत मला. सो जेव्हा कधी पॉसिबल होईल तेव्हा आम्ही त्याला खायला देतच असतो. बट असं होतं की कधी कधी मलाही शक्य नाही होत त्याला खाऊ देणं आणि मला माहीत नाही की सोसायटीमधले पण काही माणसं त्यांना खायला देतात की नाही देत. जेव्हा बघावं तेव्हा ते भुकेलेलेच असतात कायम आणि कसं आहे त्यांना तसं बघून आपल्यालासुद्धा बरोबर नाही वाटत की माझ्या घरीसुद्धा पेट आहे, मनी आहे, तिला म्हणजे एक तास जरी तिला खाऊ नाही मिळाला ना तरी ती कावरी बावरी होते, इतकी तिला भूक लागलेली असते. आणि हे बाकीचे बिचारे स्ट्रीटवरचे डॉग म्हणा किंवा कॅट्स म्हणा, त्यांना कधी कधी जर एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस सुद्धा त्यांना खायला मिळतच नसेल तेव्हा ते कसे राहत असतील यार, देवास ठाऊक. आणि तेव्हा मग काय आपल्याकडून जितकं शक्य होईल तितकं आपण करायचा प्रयत्न करूया. आम्ही तर करतोच, बट तुम्हाला देखील अशा कोणत्या स्ट्रीट डॉग किंवा कॅट जर तुम्हाला दिसतील आणि भुकेलेले असतील तर त्यांना नक्की वेळ काढून थोडंसं खायला देखील द्या. तर आता ही सोसायटीची बॅकसाईड आहे, इथेच कुठेतरी ते पिल्लू घुटमळत असतं, त्याला शोधूया आणि खाऊ देऊया. हे बघा पळतच आलं आपल्याकडे, याचा अर्थ उपाशीच आहे ते. आवळा. तर बिचाराला किती भूक लागली असेल विचार करा, इथून येण्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या पायात घुटमळत होतं हे. आता ते पिल्लू ते खाऊ खात आहे, तर ते खाऊ खाईपर्यंत माझा डब्बा फ्री होईपर्यंत मी थोडंसं तुमच्याशी गप्पा मारतो. आजचा जो आपला व्हिडिओ होता तो होता की आपण पनवेलमधले बेस्ट 3 गणपती तुम्हाला दाखवणार होतो आणि निसर्गाने आपल्याला साथ नाही दिली त्यामुळे तो व्हिडिओ आपला आज काही बनलेला नाही आहे. पण येणारा व्हिडिओ मी नक्कीच त्यावरती करणार आहे, कारण थोडासा पाऊस देखील आता थांबलेला आहे. तर तो व्हिडिओ न बनण्याचा एक बेनिफिट आपल्याला झालं म्हणजे जर तुम्ही पनवेलमधून जर आपला हा व्हिडिओ बघत असाल किंवा तुम्हाला जर माहीत असतील पनवेलमधले कोणते बेस्ट गणपती, तर मला खाली कॉमेंट करून सांगा. आता यावरती तुम्ही असं नका म्हणू की गणपती बाप्पा एकच आहेत. I know की गणपती बाप्पा एकच आहेत, पण कसं आहे ना, मी कशा पद्धतीने म्हणतोय ते बघा. आता या गणेश चतुर्थी दिवशी ज्या ज्या गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे तर त्यामध्ये कोणीतरी डेकोरेशनमध्ये बेस्ट असू शकतं, कोणीतरी नवसाला पावणार असू शकतो किंवा कोणाची स्थापना पनवेलमध्ये खूप वर्षापासून झालेली असू शकते. तर असे काही गणपती बाप्पांच्या मंदिराला म्हणा किंवा मंडळांना मी जाऊन भेट द्यायचं म्हणतोय. जर तुम्हाला माहीत असतील असे पनवेलमधले काही बेस्ट गणपती बाप्पा तर खाली मला कॉमेंट करून नक्की सांगा.
तर आजचा हा व्हिडिओ गाईज मी इथेच संपवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि हो, लवकरच तुम्हाला पनवेलमधल्या बेस्ट 3 गणपती बाप्पांचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.